नमस्कार मंडळी, कशी आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर बघा आता मामा पण आले, आत्या मामा आले, तर आम्ही चाललोय कॉलनीतले गणपती बघायला, कारण की आम्ही बघितलेच नाहीये.
काय? हा, छान आहे, छान आहे.
ओ, आम्ही चाललोय कॉलनीतले गणपती बघायला मामांना घेऊन, आत्या मामांना घेऊन.
काय बोलते?
तर चला आता सगळे तयारी करून झालेले आहेत आणि आता निघूया आपण कॉलनीतले गणपती बघायला.
हो, चांगलं दिसतंय ते.
बघा ही गाडी आहे, या गाडीतून आम्ही चाललोय.
जरा मोरे गेले जाते ही खुर्ची, ही खुर्ची घे मोर, पाय निघाला.
ए माऊ थांब, साईडलो साईडलो, पुढची कुठे गेले?
हा घ्या पाय तिकडे.
होते होते ना, मामा आत्या बसतात आणि तू इथं बसते,
चला तिकडे.
त्यांना करायलाच बसू दे, दरवाजा बंद करतो इथून.
मी आणि माऊ इथं बसते. आम्ही आता बघा सगळे बसलोय गाडीत. माऊ माझ्या समोर आहे, पुढ्यात बसले, आत्या इथं बसलेत, मामा माझ्या मागे आहेत आणि चू कोपऱ्यात आहे. आणि नेहमीप्रमाणे आमची आहो गाडी चालवत आहेत. सॉरी, आमची नव्हे, माझी आहो. इथे बघा आता लाइटिंग बघा किती छान लागलेली आहे. आजचा शेवटचा दिवस आहे. इथं बघा आम्ही उतरलोय गाडीतून आणि आम्ही चाललोय. आत्या आणि माऊ आहे, मी मामा आहे आणि चिऊ आहेत. आलो आहे जवळ. तर बघा आता आम्ही या गोदावरी बिल्डिंगमध्ये आलेलो आहे पहिला गणपती बघायला. आणि माऊ किती फास्ट फास्ट चालते, ती खूप म्हणजे एकदम ही झाली, एक्साइट झाली गणपती बघायला, कारण की लाल कार्पेट, लाईट, हे पडदे सगळे बघून ती खूप छान वाटते तिला. पण काय आहे ना, नेहमीप्रमाणे आम्ही जेव्हा इथे गणपती बघायला येतो ना, तिथं गुफांचं म्हणजे आपल्याला बघायला भेटतं आत जायला, कारण की भारतामध्ये जेवढे देवस्थान आहेत ना तेवढ्या प्रकारचे म्हणजे गुफा ज्या देवस्थानाचे ते गुफा असतात ना, पाण्यातून जाण्याचा रस्ता काही असो, ते तुम्ही ते इथे तर इथे वेगवेगळ्या गुफांचं प्रतिरूप केलं जाते. तर ह्या वर्षी साधं सिंपल आहे पण खूप सुंदर आहे. तर चला आता आपण दर्शन घेऊया. तर इथे बघा किती छोटी, इथे छोटी मूर्ती आहे आणि इथे मोठी मूर्ती आहे. तर या गणपतीकडे बघून बघा किती छान वाटत आहे. असं वाटत आहे की आपल्याला ते बघत आहे आणि इथे आल्यानंतर एवढं छान वाटतं ना, शांत वातावरण, आणि असं वाटतं की एकदम आरती पूजा सगळं चाललेलं आहे. तर बघा इथे
पाया पडला. चल माऊ.
आम्ही आलो गणपती बघून, आता इथलं दर्शन झालेलं आहे, आता दुसऱ्या गणपतीकडे जाणार आहे. इथे बघा मामा प्रसाद घेत आहेत. हळूहळू मामाने घेतला प्रसाद. नेहमीप्रमाणे इथे आहे ना खूप म्हणजे डेकोरेशन केलेलं असतं, गुहांचंच असतं नेहमीप्रमाणे, पण ह्यावेळी नव्हतं आहे ना हो.
हा, यावेळी काय माहित नाही.
ह्यावेळी फक्त पडदे लावून कार्पेट पण छान होतं, छान होतं गणपती पण छान होतं, डेकोरेशन पण छान होतं. आता दुसरा गणपती बघायला चाललेलो आहे आम्ही. ते पण बघा लाइटिंग.
Painting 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 painting.
तर बघा आता आम्ही इथे उतरलोय आणि आपण आता इथल्या गणपतीच्या दर्शनाला जाऊया. तर चला आता आपण आतमध्ये एंट्री करूया.
इथे सिंगिंगचं चाललेलं आहे, सिंगिंग करतायत. हा बघा गणपती आणि मूर्ती मस्तपैकी. तर बघा किती छान आहे डेकोरेशन सगळं. वरती पण बघा. तात्या पण आलेत, माऊ कचू पण आले. आणि छान ड्रॉइंग आहे इथे बघा. हे बघा, लाईट आहे ना त्याच्यामुळे जास्त उजेड दिसतो इथे. हे बघा ड्रॉइंग बघा किती छान आहे. हो हो, खूप सुंदर बनवले पेंटिंग बघा. माऊलीला तर आपण बघितलंच नाही बघा. हा माऊला इथं ड्रेस द्या. माऊ ड्रेस पाहिजे ना तुला? आणि साडी. ह्या सगळ्या पेंटिंग आहेत ना गरज सरांनी, ह्यांचे जे साहेब आहेत ना गरज सर, त्यांनी या पेंटिंग काढलेल्या आहेत स्वतःच्या हाताने. तर बघा किती सुंदर पेंटिंग काढलेले आहेत. चला साईडला काय चाललंय बघूया.
शिवबा जन्मला, हा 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 हा. शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
दुसरा गणपती बघून झालाय, आता तिसरा गणपती बघायला चाललोय आम्ही.
नालंदा.
नालंदाचा गणपती बघायला चाललोय. आलोय आणि रांगोळी बघा किती सुंदर काढली. आपले सरचे स्वागत करत आहे.
Third category, age 9 to
हे बघा इथं
second consolation, Pihu Sarvaiya.
माऊ उड्या मारते. मार उड्या, उड्या मार.
Sarvaiya. Second consolation.
चिऊ चल. आता चिऊ तिच्या बहिणीला उचलते घंटी वाजवायला.
Third prize Anaya Gohatre.
नाही नाही नाही, नीट वाजवू द्या, नीट वाजवू द्या तिला.
Third prize Anaya Gohatre.
हा झालं, वाजवलं. इथे बघा किती मोठे.
दोन नाव आहे अजून, दोन आहे, दो prize.
इथे उंदीर मामा.
Second prize Siddhant Mamtani.
इथे बघा कशी लाइटिंग लावली. आणि आपण आता Ganpati बघूया.
First prize Girisha Jaiswal. First prize Girisha Jaiswal.
थांबा ना. तर बघा किती सुंदर गणपती आहे. माऊ कुठे? ही टीका लावते, टीका लावते. हा हा, माऊला पैसे पेटी टाकायला खूप आवडतंय.
Parents please request है कि अपने बच्चों को शांत कीजिए क्योंकि नाम सुनाई नहीं दे रहा है फिर.
चल माऊ, चला झालं. छान आहे हा गणपती पण. हा उंदीर मामाच्या कानात बोलतो. बोल काय बोलायचं ते.
सॉरी इकडे.
आता चिऊची बारी. थांब, तिला उचल. हा
Group dance age 11 to 15 years.
तुझी बारी.
Consolation Pihu and group.
छान, चला.
And group.
इथं प्राईज मनी चाललेलं आहे, प्राईज देत आहेत.
Shruti Singh, Trisha and Janvi.
दोघे गाणं बोलतात बघा कसं.
गावाला नेली गाडी घाटातून होईल ना चालवायला तर.
प्यार करने होती दरी
बघा दिवाळीला आपण जाऊ मग हे गाडी घेऊन नाही आलं कोणतरी भरायचे पेट्रोल आपण घेऊन जाईल.
प्यार करने होती
एक लढी एक दडी लढी. बस बस, झालं झालं. छान गाणी बोललायत. आता आम्ही आमच्या इकडचा मंडळातला गणपती आहे तो बघायला चाललोय आणि आज भंडारा पण आहे, तर त्यामुळे आम्ही सगळेजण आज सगळे गणपती बघून झाले. आता शेवटी हा गणपती ठेवलाय. तर चला आता आता पोचलोच आहे आपण इथे. आणि गाड्या बघा किती, आज भंडारा आहे ना इथे, तर भरपूर गाड्या. आता कुठून कुठून गाड्या येतात इथे बघा. नेहमी एवढे असते का ट्रॅफिक कधी? तुम्ही बघताय बघा, माणसं घरात जेवण घेऊन चालले.
मी तवा नाही.
बघा आम्ही बघा आता इथून आलो होतो इथे गणपतीला, पण काय ना गर्दी खूप इथपर्यंत होती. आता आम्ही पुढे पुढे चाललोय. तर आत्या मामांना घरी ठेवलं, भाकरी बनवली आणि ज्योती पण आहे सोबत. तर आम्ही आता निघालोय परत, म्हणजे आलो इथे गणपतीच्या इथे. आता लाईन कमी म्हणून आम्ही आता चला आता पटापट जातो, गणपतीचं दर्शन घेतो आणि जेवणाचा पण आस्वाद घेतो. तर बघा किती पब्लिक आहे इथे. मगाशी तर भरपूरच गर्दी होती. इथे बघा किती बसले सगळेजण. एवढी पब्लिक मगाशी लाईनीत होती, ती आता इथे जेवायला बसले. बा अजूनही गर्दी आहे. चला आता निघालेले. वाव, नवीन मंडळा मित्र मंडळ.
चला माऊ
वाव, थांब बाई.
छत्र्या.
किती सुंदर गणपती आहे बघा. पूजा पण झालेली आहे सत्यनारायणाची. नाही नाही,
सगळ्यात भारी मूर्ती आहे.
हा खरंच खूप सुंदर मूर्ती आहे. किती पब्लिक आहे बघा. ही जेवणाची रांग आहे.
चला सर्वांनी अशाच मोठ्या भक्तिभावाने सर्वांनी हजर राहायचं आहे आपल्या लाडक्या राजाला निरोप देण्यासाठी.
बघा गरम गरम भात आहे. गौरी, ज्योती, गरम गरम भात आहे बघ. गरम गरम भात, किती वाफ निघते बघ भातामध्ये.
और अपनी अपनी क्या बोलते हैं मेहनत के लिए उनसे तिथे सर्वांनी आरामात उभं राहून महाप्रसादाचा लाभ घ्या.
इथं बघा हे सगळे जेवायला बस,
कृपया मंडपात जास्त गर्दी करू नका.
सगळे इथे पंगत उभे बघा.
हे पहा, इथे सर्वजण महाभोजन करत आहेत. महाभोजन गणपतीसाठी. इथे पहा रुपाली, रुपाली, माऊ, माऊ, रुपाली, तिचे पप्पा सर्वजण एका लाईनमध्ये महाभोजनाचा प्रसाद. हे बघ, हे पहा, पाऊस खूप जोरात चालू झाला आहे. खूप पाऊस येत आहे आता.
काय घेतलंय रुपा?
फ्लॅश चालले.
काय घेतलंय?
मी घेतलं आत्या मामांसाठी.
आत्या मामासाठी जेवण घेतलं ना. माऊलीलाच एक छत्री पाहिजे बघा.
कारण की आज तिथं खूप गर्दी होती, पाच डिस्टन्स तिथपर्यंत गर्दी होती, म्हणून आम्ही त्यांना घरी सोडून आलो. आता बघा घरी आलोय. आत्या मामा बघा बसले, मामा पडले तिथे. टीव्ही चालू आहे, टीव्ही बघायचं चाललंय, हास्य जत्रा. तर आम्ही मस्त जेवण करून आलेलो आहे, छान आलंय. आणि महाप्रसाद खूप छान होता. आजचा शेवटचा दिवस आहे ना, उद्या विसर्जन आहे, तर त्यासाठी आज महाप्रसाद होता. आणि गोदावरीला काल होता, पण आम्ही काल नव्हतो गेलेलो. काल कुठे हा, काल आम्ही चेंबूरला गेलो होतो, बरोबर. आता तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, काल आम्ही चेंबूरला गेलो होतो. तर आज चारचे चारही गणपती फिरून आलो. आत्या मामा आले म्हणून त्यांना पण घेऊन गेलो, तर खूप छान वाटलं. तर चला मग आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.